आजचा बुधवार 14 जानेवारी 2026 असा असेल मकर राशीसाठी. आजचा बुधवार 14 जानेवारी 2026 मकर राशीच्या लोकांसाठी आयुष्याच्या प्रवासात एक वेगळ्याच वळण घेऊन येणारा दिवस ठरू शकतो. आजचा दिवस फक्त एक सामान्य वार नाही, तर तुमच्या आत दडलेल्या सामर्थ्याला, संयमाला आणि चिकाटीला प्रत्यक्षात उतरवण्याची संधी देणारा आहे. मकर राशीचा स्वभावच मुळात गंभीर, कष्टाळू आणि दूरदृष्टी असलेला असतो. तुम्ही जे ठरवता ते सहजासहजी सोडत नाही आणि आजचा दिवस तुमच्या या गुणांना योग्य दिशा देणारा ठरेल. आज सकाळी उठल्यापासूनच मनात एक वेगळीच हालचाल जाणवेल. काही मकर राशीच्या लोकांना असे वाटेल की मागील काही दिवसांपासून जे विचार मनात घोळत होते, त्यांना आज स्पष्ट रूप मिळू लागले आहे. एखादा निर्णय जो तुम्ही सतत पुढे ढकलत होतात, तो आज घ्यावा असे वाटेल. या निर्णयामध्ये थोडी भीती असली तरी आतून एक शांत आत्मविश्वास जाणवेल. हा आत्मविश्वासच आजचा तुमचा सर्वात मोठा आधार ठरणार आहे. कामकाजाच्या बाबतीत आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. नोकरी करणाऱ्या मकर राशीच्या लोकांसाठी आज वरिष्ठांकडून अपेक्षा वाढलेल्या दिसतील. काहींना अचानक अतिरिक्त जबाबदारी देण्यात येऊ शकते. सुरुवातीला ती जबाबदारी जड वाटेल, पण तुम्ही तुमच्या शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध स्वभावामुळे ती सहज पेलू शकाल. आज तुमचं काम बोलकं ठरेल. ज्या लोकांनी आत्तापर्यंत तुमच्या मेहनतीकडे दुर्लक्ष केलं होतं, तेही आज तुमच्याकडे नव्या नजरेने पाहू लागतील. व्यावसायिक क्षेत्रात असलेल्या मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संयमाची परीक्षा घेणारा असू शकतो. एखादा व्यवहार किंवा करार अपेक्षेप्रमाणे लगेच पूर्ण होणार नाही, पण निराश होण्याचं कारण नाही. आज केलेली शांत आणि विचारपूर्वक वाटाघाटी पुढील काळात मोठा फायदा देऊ शकतात. आर्थिक बाबतीत आजचा दिवस स्थिरतेचा संदेश देतो. अचानक मोठा लाभ होईल अशी अपेक्षा न ठेवलेली बरी, पण जे काही आहे ते सुरक्षित राहील. काही मकर राशीच्या लोकांना जुने अडकलेले पैसे मिळण्याची आशा निर्माण होऊ शकते, तर काहींना भविष्यासाठी बचत आणि गुंतवणूक याबद्दल गंभीरपणे विचार करण्याची प्रेरणा मिळेल. आज पैशांबाबत कोणताही मोठा धोका पत्करण्यापेक्षा सावध आणि शहाणपणाचा मार्ग निवडलेला चांगला. आज घेतलेले छोटे आर्थिक निर्णय पुढील काही महिन्यात मोठा दिलासा देऊ शकतात. घरगुती आणि कौटुंबिक जीवनात आज भावनिक वातावरण दिसून येईल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी मनमोकळा संवाद होऊ शकतो. मनात साचलेली एखादी गोष्ट आज बोलून मोकळं व्हावंसं वाटेल. मकर राशीच्या लोकांना भावना व्यक्त करणं थोडं अवघड जातं, पण आजचा दिवस त्यासाठी अनुकूल आहे. तुमच्या शांत आणि समजूतदार बोलण्यामुळे घरातील एखादा जुना गैरसमज दूर होऊ शकतो. ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला आज फार मोलाचा ठरेल. त्यांच्या अनुभवातून आलेले शब्द तुम्हाला योग्य दिशा दाखवू शकतात. प्रेम संबंधांच्या बाबतीत आजचा दिवस संयम आणि समजूतदारपणाचा आहे. अविवाहित मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात एखादी व्यक्ती हळूहळू प्रवेश करू शकते, पण लगेच मोठ्या अपेक्षा ठेवण्याऐवजी ओळख वाढवणं अधिक योग्य ठरेल. जे आधीच नात्यात आहेत त्यांच्यासाठी आज संवाद फार महत्त्वाचा आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून गैरसमज होण्याची शक्यता असली तरी शांतपणे बोलून प्रश्न सुटू शकतात. आज प्रेमात हट्ट किंवा अहंकार टाळलेला चांगला.
आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. फार मोठी समस्या दिसत नसली तरी थकवा, डोकेदुखी किंवा पाठीचा त्रास जाणवू शकतो. सतत कामाच्या विचारात अडकून न राहता थोडा वेळ स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे. साधं चालणं, थोडं ध्यान किंवा शांत संगीत ऐकणं यामुळे मन आणि शरीर दोन्हीला आराम मिळेल. आज झोपेची कमतरता टाळण्याचा प्रयत्न करा, कारण पुरेशी विश्रांतीच पुढील दिवसांसाठी ऊर्जा देईल. मानसिक पातळीवर आजचा दिवस आत्मपरीक्षणाचा आहे. मागील काही काळात तुम्ही जे अनुभवले आहे त्यातून काय शिकलात याचा विचार आज मनात येईल. काही मकर राशीच्या लोकांना असे वाटेल की त्यांनी स्वतःसाठी खूप काही सोडून दिलं आहे. आज त्या गोष्टींची जाणीव होईल आणि स्वतःला थोडे अधिक महत्त्व द्यावंसं वाटेल. हा बदल हळूहळू येईल, पण तो सकारात्मक असेल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आजचा बुधवार मकर राशीसाठी अंतर्मुख करणारा आहे. देवाचं स्मरण, नामजप किंवा शांत प्रार्थना यामुळे मनाला स्थैर्य मिळेल. आज कोणालाही दुखावू नये, कोणावरही कठोर शब्द वापरू नयेत, कारण आज दिलेला शब्द फार खोलवर परिणाम करू शकतो. तुमच्या संयमाने आणि शांततेने आज अनेक गोष्टी सहज हाताळता येतील. एकंदरीतच आजचा बुधवार मकर राशीच्या लोकांसाठी मोठ्या घडामोडींचा गजर करणारा नसला तरी मजबूत पायाभरणी करणारा दिवस आहे. आज तुम्ही जे विचार कराल, जे निर्णय घ्याल आणि ज्या भावना जपून ठेवाल, त्याच पुढील काळात तुमचं भविष्य घडवतील. संयम, शिस्त आणि आत्मविश्वास हेच आजचे तुमचे खरे साथीदार आहेत. आज स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही जे पेरत आहात त्याचं फळ योग्य वेळी नक्की मिळणार आहे.